श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीकडून खूप त्रास होत असेल तर काय करावे? मित्रांनो, जीवनात आपल्याला विविध प्रकारच्या व्यक्ती भेटतात. काही जण आपल्याला आनंद आणि प्रेरणा देतात, आपला उत्साह वाढवतात. त्यांच्याकडे पाहून आपल्याला वाटतं की जीवन किती सुंदर आहे. पण काही माणसं मात्र आपल्या जीवनात प्रचंड त्रास आणि तणाव निर्माण करतात. त्यांचं जवळ असणं, आजूबाजूला वावरणं आपल्याला खूप त्रासदायक वाटतं. त्यांचे शब्द आपल्या हृदयावर आघात करतात. त्यांचं विचित्र वागणं आपल्याला प्रचंड मानसिक ताण देतं. बऱ्याच वेळेला अशी माणसं ही घरातच असतात. त्यांना टाळणं खूप जिकरीचं होऊन जातं. समाज, नातेवाईक यांच्या प्रेशरखाली आपण दाबून जातो. कामाच्या ठिकाणी किंवा मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा अशी एखादी व्यक्ती आपल्याला खूप त्रास देऊ शकते. मग अशा वेळी करावे काय सुचत नाही. मन सैरवैर होते. निराशेने, खिन्नतेने जीवनात काही करावे असे वाटत नाही. त्या व्यक्तींचे वागणे, त्यांची विचारसरणी आपल्याला खूप त्रासदायक वाटते, परंतु त्यांच्याशी तोंड हे द्यावेच लागते. अशा परिस्थितीत स्वतःची मनशांती राखून त्या व्यक्तीशी कसे वागावे हे आपण आज जाणून घेणार आहोत. मला माहीत आहे, तुमच्या प्रत्येकाच्या जीवनात अशी एक तरी व्यक्ती ही असेलच, जी वरील सर्व माहिती ऐकल्यावर तुमच्या डोळ्यासमोर नक्कीच आली असेल. आज आपण याच समस्येवर उपाय पाहणार आहोत, जे तुम्हाला तुमची मनशांती टिकवण्यासाठी मदत करतील. आपल्या भावना मनात साचून स्वतःला त्रास करून घेऊ नका. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला वारंवार त्रास देत असेल तेव्हा मनात चिडचिड, राग, अस्वस्थता, दुःख हे निर्माण होणे साहजिकच आहे. अशा वेळी या भावनांना दाबण्याऐवजी त्यांचा स्वीकार करा.
स्वतःशी बोला की होय, मला राग येतोय, त्रास होतोय, वाईटही वाटतंय. शांतपणे या भावनांचे विश्लेषण करा. स्वतःला स्ट्रॉंग बनवा. लगेच घाबरून डोळ्यांत पाणी आणू नका. अशाने त्रास देणाऱ्या व्यक्तीला चेव येतो. जर हा प्रकार रोजचाच असेल तर आपल्याला त्या भावनांवर नियंत्रण मिळवता येणे शिकले पाहिजे. कोणतीही गोष्ट लगेच साध्य होत नाही. थोडा वेळ घ्या. स्वतःमधली शक्ती ही शोधून काढा व त्या व्यक्तीशी अंतर ठेवायला शिकवून घ्या. एखादी व्यक्ती आपल्याला सतत नकारात्मक विचार देत असेल तर शक्य असेल तेथे त्यांच्याशी संवाद कमी करा. जास्त संपर्कात राहिल्याने तणाव हा वाढू शकतो, म्हणून त्या व्यक्तीशी थोडे अंतर ठेवणे आवश्यक आहे. हे अंतर नाते तोडण्यासाठी नव्हे, तर फक्त आपल्या मनशांतीसाठी आहे. वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रासदायक व्यक्ती आपल्याला कधीकधी चिडवण्याचा, उचकवण्याचा प्रयत्न करते. त्यांना पूर्णपणे हे माहीत असतं की माझ्या अशा वागण्याने समोरच्याला प्रचंड त्रास होऊ शकतो, त्याचं मन स्वास्थ्य बिघडू शकतं, पण त्यांना हे करण्यामुळे असुरी आनंद मिळतो. म्हणून त्या नकारात्मक प्रक्रियांना महत्त्व देण्याऐवजी त्याकडे दुर्लक्ष करणे हा एक उत्तम उपाय आहे. हे बोलणे तसे खूप सोपे आहे, पण करणे तेवढेच कठीण आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. पण नियमित सरावाने हे देखील शक्य आहे. त्यांच्या शब्दांचा आपल्या मनावर परिणाम होऊन देऊ नका. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा.
त्यांच्या वागण्यामागचे कारण समजून घ्या. कधीकधी एखादी व्यक्ती सतत त्रास देत असेल तर त्याचे कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करा. बहुतेक वेळा त्यांच्या तशा वागण्यामागे त्यांची स्वतःची काहीतरी समस्या ही असू शकते. बऱ्याच वेळा या लोकांना काहीतरी न्यूनगंड असतो, जो त्यांनी लपवून ठेवलेला असतो. समाजात वावरताना ते स्वतःला खूप नॉर्मल असल्याचे दाखवतात, मात्र एखादी कमजोरी त्यांच्या हाताखाली असलेली व्यक्ती भेटली की त्यांच्यातील राक्षस हा जागा होतो आणि वेगवेगळ्या प्रकारे त्या कमजोरी व्यक्तीला त्रास देऊन हे असुरी आनंद मिळवतात. मात्र त्यांच्या कमजोरीचा शोध घेऊन त्यावर उपाय करणे शक्य असल्यास तसा प्रयत्न अतिशय सावध पवित्र्याने करून पहा. कदाचित त्यांच्या वैयक्तिक समस्यांमुळेच ते असे वागत असतील. जर खरंच तसं काही असेल तर त्यांच्याकडे थोडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहता येईल. स्वतःची सकारात्मकता वाढवा. त्रासदायक व्यक्तीमुळे आपल्या जीवनातील आनंद हरू पाहतो, निराशा येते, पण असे होऊन देऊ नका. ध्यान, योग, आवडते छंद, पुस्तक वाचन किंवा मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर वेळ घालवणे किंवा जे काही आपल्याला करायला आवडते ते करा. यामुळे आपल्या मनाची सकारात्मकता आपण टिकवून ठेवू शकतो. आपण आपल्या मनात सकारात्मकता निर्माण केली तर बाहेरच्या नकारात्मक गोष्टींचा परिणाम आपल्यावर कमी होतो. हेही लगेच जमणार नाही. थोडा वेळ स्वतःला सारे काही नीट होईल संयमित वागणूक ठेवा. त्रास देणाऱ्या व्यक्तींशी संवाद साधताना संयम ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांना तोंड देताना शांत आणि तटस्थ राहा. अशा परिस्थितीत राग किंवा विरोध करण्याऐवजी त्यांच्या वागण्यावर संयमाने प्रतिक्रिया द्या. ती व्यक्ती वाट पाहत असते की कधी तुम्ही उलट उत्तर देता आणि ते त्याचं हत्यार बाहेर काढून तुमच्या काळजाचे तुकडे तुकडे करतात. म्हणून संयम ठेवा. सार्वजनिक ठिकाणी शांत राहून संयम ठेवणे हे तुमचे मानसिक स्वास्थ्य टिकवण्यास मदत करते. असे समजा की आपल्या नशिबात परमेश्वराने खूप कठीण अशी परीक्षा ठेवली आहे आणि संयमाने आपल्याला ती पार करायची आहे. समजुतीने संवाद साधा. काही वेळा समजूतदारपणे संवाद साधणे हे समस्येचे निराकरण करू शकते. त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष बोलून त्यांच्याशी आपली समस्या स्पष्ट करा. शांत आणि विनम्र शब्दात बोला. शक्य असल्यास त्यांना समजवा की त्यांचे वागणे तुमच्यावर कसे परिणाम करते. मात्र हे सारे करताना अत्यंत सावध पवित्रा बाळगा. बघा, कदाचित त्यामुळे त्या व्यक्तीच्या वर्तनात बदल येऊ शकतो. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. अशा त्रासदायक राक्षसी वृत्तीच्या ज्यांच्या जीवनात कधीच सुधारणा होणार नाही, जे फक्त आणि फक्त लोकांना त्रास देऊ शकतात, जे नकारात्मक बोलतात, अशा लोकांसाठी आपले सुंदर जीवन व्यर्थ करू नका. आपले जीवन, आपली प्रगती आणि आपली उद्दिष्टे या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. त्रासदायक व्यक्तीकडे लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या विश्वासावर लक्ष केंद्रित करा.
नवीन कौशल्य शिकणे, स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे किंवा नवीन ध्येय निश्चित करणे या गोष्टी आपल्या स्वतःसाठी आनंद निर्माण करतात आणि इतरांचा नकारात्मक प्रभाव कमी करतात. सोडून द्या या लोकांचे विचार. खूपच त्रास असेल तर मदतीसाठी जवळच्या व्यक्तीकडे जा. त्रासदायक व्यक्तीशी एकट्याने सामना करणे कधीकधी कठीण होऊ शकते. त्यामुळे अगदी जवळचे विश्वासू मित्र, कुटुंबीय किंवा सल्लागार यांच्याशी या समस्येबाबत मनमोकळेपणाने बोला. त्यांची मदत घेऊन तुम्ही मनातील तणाव कमी करू शकता. यामुळे थोडासा का होईना मनावरचा भार हलका होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या गोष्टीला कोणाच्याही सांगण्यातून वेगळी कलाटणी लागता कामा नये. शेवटी निर्णय घेण्यास घाबरू नका. जर त्रास इतका वाढत असेल की तो सहन करण्याच्या पलीकडे जात असेल तर त्या व्यक्तीपासून कायमचे दूर होण्याचा निर्णय स्वतःच्या आधी जवळच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन घ्या. आपला आत्मसन्मान आणि मानसिक आरोग्य हे जास्त महत्त्वाचे आहे. अशा वेळी कठोर निर्णय घेणे खूप आवश्यक ठरू शकते. मात्र हा विचार संपूर्ण विचाराअंती त्याचे पुढे काय परिणाम होतील, होणाऱ्या परिणामांना तुम्ही तोंड द्यायला सध्या सक्षम आहात? तुम्हाला सपोर्ट करणारे काय म्हणतात? तुम्ही स्वावलंबी आहात का? या साऱ्या विचाराअंती निर्णय घ्या. मित्रांनो, जीवनात काही नकारात्मक व्यक्ती आल्या तरी आपला संयम आणि शांती रोखून त्यांचा सामना करणे हा खरा विजय आहे.
आपल्या मनशांतीसाठी आपण नकारात्मकता दूर ठेवणे आवश्यक आहे. संयम, सहनशीलता, सकारात्मकता आणि ठाम निर्णय यांद्वारे आपण त्रासदायक परिस्थितीतही आनंद आणि समाधान शोधू शकतो. स्वतःची मानसिक शांती राखण्यासाठी योग्य निर्णय घेणे आपल्याच हातात असते. मित्रांनो, आनंद आणि शांतता आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्टी आहे. त्यांना कोणत्याही नकारात्मकतेच्या सावलीत गमावू नका. लक्षात ठेवा, आपण कोणासही आपल्या आनंदाचे कारण ठरू द्यायचे नाही, कारण आपला आनंद आपल्या हातात असतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.